आता ऑर्डर्स परत चालू झालेले असत. बाकी तुमका इकडे ग्रीन मार्क दिसत असतील, बघू शकता, हे सगळे ऑर्डरचे असत. आणि दिव्या दिव्याच्या हातावरची मेहंदी दाखवते तुमका, ते मेहंदी दाखव. कसे काय म्हणजे welcome back to our new blog. तर म्हणजे आज सुद्धा ब्लॉग कालच्या सारखंच आपलं किचन मधनं स्टार्ट झालेलो असा. काल पण आपण किचन मध्ये होतो आणि आज घर रिकामी झालेलं असा, कारण सगळे मुंबईकर असत ते मुंबईक जाऊक गेलेले असत.
हम्म, पूर्ण घर खाली झालं सगळे. हा, आज सगळेचे सगळे मुंबई गेले. सकाळी जय आणि ती गेली, मोठे दीर, जयची आई आणि ती सगळे. आणि दोन नंबर होते ते आता गेले संध्याकाळी. आता नऊची लक्झरी होती त्यांची. तर आता पूर्ण घर खाली झाला, म्हणजे एकदम असा वेगळाच काहीतरी वाटता. कारण आठ दहा दिवस, दहा बारा दिवस तर अगदी पूर्ण सगळा भरलेला होता. आता त्या घराकडे जाऊची इच्छाच जाणार नाही.
तुमका पण तिकडचं वातावरण थोड्या वेळानंतर दाखवणार ते एवढा रिकामी रिकामी वाटतं. तुम्ही सुद्धा ब्लॉग बघितलात तर आत्ताच जस्ट थोड्या वेळापूर्वी आई जसं बोलली काकानी गेले, जय आणि सकाळी गेलेले असत. तर आता जेवणाचा कार्यक्रम चालू असा, आई आमच्या जेवणाची तयारी करता.
चालू हा.
आज जेवण काय आई?
वाटाण्याची आमटी केलेली आहे, वाटाण्याची आमटी.
आज मस्त अशा प्रकारे वाटाण्याची आमटी असा, वाटप न टाकता मस्त दिसता.
वाटप न टाकता असंच केलं.
ह्यो मसाल्याचो नॅचरल कलर तुम्ही बघू शकताय.
याच्यात वाटप काय एकच नाही, असंच मसाला टाकून
आणि म्हणजे एकदम हे उसळ वगैरे करतात ना, हे काय म्हणतात ते आपली
मसाला फोडणीत टाकला नुसतं.
मिसळ पाव, उसळ पाव बरोबर देतात ती.
हम्म. आता पेज हा सकाळी पेज केलेली मिरची.
आणि ह्या आपली मिरची, मिरची चालू असा, ताक मिरची का साधी गावठी मिरची हा.
हो का? नाही, आपलं साधी मी एकदा आणलेलं आठवडी बाजारात ना, तर ती आहे.
आणि अजून एक सांगूची गोष्ट म्हणजे मंडळी, जसं तुम्ही ऑनलाईन ऑर्डर्स होते त्यांका सपोर्ट केलात, तसंच हल्ली आम्ही व्हिडिओ तर टाकूकच नाही आणि मेसेज बघूक तर टाइमच नव्हतो चतुर्थीमध्ये. सगळ्यांनी तुमची पण तीच गडबड असता. जर तुमचा ऑफिसचा कोणता काम असत तर तुम्ही टाकून सगळेजण असं म्हणत असतात की चतुर्थीत तो वेळ फॅमिलीसोबत जायत तर चांगलो, कारण मुंबईकर वगैरे असतात सारख्या सारख्या रेग्युलर आपापसात बसून असा बोलाक वगैरे मिळणार आहे, पण चतुर्थीत तर शक्य झाला, खूप चांगला वाटला. तर तेवढंच चांगलं प्रतिसाद दिलात, तेवढंच चांगली मसाल्याची विक्री सुद्धा झाली. जे जे आपल्या घराकडे येऊन घेऊन जाते त्यांचे सुद्धा मनापासून आभार.
हा
कसं वाटलं आई? ॲड विदाऊट ॲड सुद्धा येऊन घेऊन, आज सकाळी पण आम्ही जेव्हा बाहेर निघा होतो तेव्हा पण येऊन आपल्याकडनं मसाले वगैरे घेऊन गेले.
हा, मस्त. कारण हा बरेच लोक कसे झालेत आता गा मुंबईवरनं गावात गेले तर ते डायरेक्ट घराकडनं येऊन घेऊन जातात. आणि रोज एक दोन जण कस्टमर तर येतातच घराकडे. तर खूप मस्त वाटतं काय आपण अं, म्हणजे सध्या काय आमका दाखवूक मिळणार नाही, अं, तर अं, इतकं रिस्पॉन्स मिळाला तर त्याच्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार आणि असंच सपोर्ट करत राहा. आणि थोडा कसं झालं हल्ली अजिबात मोबाईल घेऊ हे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं झालेला, बराच वेळ आम्ही आमच्या मुंबईवाल्यांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवलो. कारण काय होता, वर्षातनं कधीतरी आम्ही एकत्र येतो, एक मे महिन्यात नाही आले तर गणपतीत. आणि ह्या वेळा कसा सगळे माझे मोठे दीर आणि म्हणजे सगळेच आम्ही सगळा कुटुंब एकत्र होतो. तर मी तर सगळा सोडून त्यांच्यातच जास्त तर होतोय, कारण जेवणाचं काम दिव्याकडे आणि ते पूजाकडे होता. तर आम्ही सगळेजण रात्री मग वाटतं एक दोन वाजेपर्यंत गप्पा गोष्टी मारीत बसो. मग सकाळी उठल्यानंतर पण ताच असं त्याच्यामुळे बाकी खयच लक्ष जावं नाही का. आठ आठ दहा बारा दिवस जे काही मिळाले ते आम्ही सगळ्यांनी एकत्र घालवले. तर त्याच्यामुळे थोडं मेसेजकडे दुर्लक्ष झालं, कॉलकडे दुर्लक्ष झालं. तर आता एक आजचा दिवस गेला, आता उद्याचा एक दिवसच जाईल, कारण उद्या पूजा आहेत, तर बरेच जणांकडे पूजेक जायचं. मग परवापासून रेग्युलर आपला जसं होता तसं चालू होतं ना, आणि मग परत एकदा स्टार्ट काम सुरुवात.
आणि म्हणजे मी काय असो जास्त म्हणजे कामामध्ये गोव्याक होतंय, त्याच्यानंतर शाळेत मग मजुरीच्या कामाक मग जास्त मित्र तसं मी टायमच मिळाला नाही. मग जे जे काय ओळखीचे असतात ज्यांच्याकडे आपण पाया वगैरे पडायला जातो ते आपले सबस्क्रायबर असतात, आपण सुरुवातीपासून सपोर्ट केल्याने भरपूर त्यांचं इन्व्हिटेशन असतं, मग त्यांच्याकडे जातो. आणि एकाच दिवशी एवढ्या जणांची इन्व्हिटेशन असतात की कोणाकडे जायचं कोणाकडे जायचा राहता, तर त्याच्यासाठी आधी सॉरी ज्यांच्याकडे जाऊक मिळणार नाही, मी प्रयत्न करतो जाऊचो, थोडा समजून घेवा.
मिळणार नाही. हा,
आणि
आणि लांब लांब गाव असले का नाही तरी पण बऱ्यापैकी काय करतो, आता दीर होते तर ते पण आमच्या सोबत होते आणि सगळीजण असं जायचा प्रयत्न करीत होतो. आणि आता बघू उद्या पण असं दोघांकडे जायचा. आज पण संध्याकाळी पूजे एकाकडे जायचं होता पण वेळच नाही आणि ते मुंबईत जायचे होते, त्याच्यामुळे शक्य झालं नाही. आता बघू उद्या तर दोघांकडे जायचं ठरलेला, पण अजून मध्ये <laughs> कोणतरी असले तर मग त्यांच्याकडे.
आणि आज आपण नाईक फॅमिली त्यांच्याकडे पूजा होती तिकडे गेलो तर एक बागवे फॅमिली सुद्धा आमका भेटली, तर त्यांका भेटून खूप मस्त वाटला. ते ब्लॉग बघतात आवडीने, तुम्ही ब्लॉग बघत असलात तर खरोखरच खूप चांगलं म्हणजे आमचं पाहुणचार केलात तर खूप मस्त वाटला.
हम्म, खूप मस्त वाटलं.
तर जाऊया आता मस्त जेवणाची तयारी करूया, जेवण घेऊया. चला हॉलमध्ये तरी लो आपण, आई घेऊन येतात पेज वगैरे आणि काहीतरी असा.
चला चला.
आई पेज आणि काय हा?
मिरची भाजी आहे,
भात,
भात आणि वाटाण्याची आमटी.
हां ओके, भात आणि वाटाण्याची आमटी. आणि जसं की सांगितलं आता ऑर्डर्स परत चालू झालेले असत. बाकी तुमका इकडे ग्रीन मार्क दिसत असतील बघू शकता, हे सगळे ऑर्डरचे असत. आणि दिव्या दिव्याच्या हातावरची मेहंदी दाखवते तुमका, दे मेहंदी दाखव, दिव्यान काढलेली मेहंदी.
हम्म. केली आता एकदाची काढून झाली.
हा असं दाखव, या साईड दाखव जरा उलटी, हे बघा हे डिझाईन मस्त ऑर्डर आहेत मा
पाणी.
असं असं.
वेळ मिळा नाही काढूक. म्हणजे आई जेवण वाढतं तोपर्यंत तुमका आपली सिल्वर प्ले बटन आणि आम्ही फ्रेम करून आणलं होती दाखवतो. ती आता मस्त ह्याच्या वरती तरी लागतली, नाही तर बघूया खंय ॲडजस्ट करून लागतील थंय, तोपर्यंत तुमका दाखवते. हे बघा आपला सर्टिफिकेट यूट्यूबचा, त्याका पण मस्त अशी फ्रेम करून घेतले, मग रावताला मस्त व्यवस्थित. आणि हे बघा आपला सिल्वर प्ले बटन आता मस्त सेफ. काय मोठो टास्क होतो तो म्हणजे हेंका असं बनव ना, कारण तेंका बनवूक जरा प्रॉब्लेम ये होतो. किती बाहेर रावला बघा, जाड किती वाटता.
फ्रेम मध्ये बसा ना आता.
हम्म सगळेजण बसलेले असत. पप्पानी पेज घेतल्यानी. भात नको पप्पा. बाबू पेज. बाबू आज भजनाक गेलो. काय काय खायला बाबल्या?
समस्या होते.
आणि
बस.
एकाच गेलो.
या आपला ताट रेडी आहे. काय काय तुमका दाखवते.
कितीतरी दहा बारा दिवसांनी आज आम्ही परत पाच जण.
हा होय,
तर सवय झाली खूप जणांची.
रिकामी रिकामी वाटता.
हम्म.
भात, मिरची, छोल्याची उसळ आणि इकडे वाटाण्याची आमटी. सोफ्यांचा एक फायदा जाता, असं बसला तरी मस्त वरती असं ठेवूक गावता.
हो.
बरेच जण विचारतात सगळे खाली बसतात वर कशाक बसतात, तर मंडई जागा पूर्ण नाही, आमका असा जवळजवळ बसान बोलत जेवची सवय आहे.
पाय तिची उंचीच्या मानाच्या काय कमी जागेत कमी जागेत जमणार नाही.
हां आहे ना, तुमका वाट कळतच असतला. असं माका बसणं म्हणजे हां, कारण आम्ही जेवताना नाही म्हटलंच तरी अर्धो तास होयच आमका काय आई, कारण आम्ही गोष्टी मारल्याशिवाय कधीच जेवण नाही.
हा, अर्धा पाऊण तास तर.
गप्प गप्प शांत बाजूक कोण जेवण ह्यो विषय नाही आमचो. बाजूक जेवलेलं होतं आमच्यात बोलणं चालू राहला नसता काय आई.
आणि जेवल्यानंतर आमका परत अर्धा तास लागतं उठा.
हां
ते गोष्टी आमच्या सरनच नाही.
असं विषय आहे. तर आता बोलूया नको, आता जेवूया येवा. चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं असं आपलं आणि आपण इलो खालच्या घराकडे. जसं की तुमका सांगी होते आता सगळ्या रिका रिका रिकामी रिकामी वाटता, तर बघू शकताय छत वगैरे सगळं काढलेली काकानी जाऊच्या अगोदरच. तर असं वातावरण असा, हे बघा सगळं आता रिकामी. आणि आता टाइम बरोच झालेलो असा, जेवण पण आज भरपूर लेट झाला, ब्लॉग पण उशिरा स्टार्ट झालेलो असा. आणि आता टाइम वाजले अकरा वाजले ना बाबू, अकरा वाजून पण गेलेले असतात. तर खाली इलो म्हणजे आपले बॉक्स वगैरे पॅकिंगचं सामान इकडे असतात. जसं की सांगितलं ऑर्डर स्टार्ट झालेले असत, नंबर स्क्रीनवरती दिलेलो असा, तुमका जर सामान मागवचा असला आपल्याकडे काय मिळतं बऱ्याच जणांना माहितीच असा, तर तुम्ही मसाले वगैरे सगळं मालवणी वस्तू मिळतात, तर तुम्ही मागवू शकताय. कारण सध्या परत एकदा ऑर्डरचा लोड चालू झालेलो असा, तर आता पॅकिंगला जातो वरच्या घराकडे, तर इकडचं सामान घेऊन जाऊया. परत दोन दिवसांनी इकडेच सगळं पॅकिंग स्टार्ट होताला. आता अर्जंटमध्ये असा म्हणजे इकडनं बॉक्स घेऊन जातो. झाला घेतलं चल.
हँगर.
हम्म
ते घे, ते हँगर बिंगर लावून ठेव.
हँगर मस्त कपड्यांका आणि मी मस्त रूममध्ये असे मारून घेतले बघा, दोन दोन, म्हणजे शर्ट एका साईडीक मस्त लटकव, कारण दोरी वगैरे असले का ते खाली नंतर उतारतात, त्याच्यापेक्षा असा बरा. तुमका आता घराची होम टूर दाखवतले तेव्हा सगळं दाखवते प्रॉपर कसा कसा केलं, एकदम साधा सिंपल थोडक्यात पण मस्त केलेला दाखवते नंतर. जाऊया आता वरती पॅकिंगला. चला ए झिंगडू
हा.
सगळा पडून घातले ना.
ह्या नागेशकर एक एक दोन तीन आणि परत हे पाच.
शिरो आई ये झोपाक जाता तो. आई आता ऍड्रेस लिहून देतले आमका आणि आम्ही भरतलो.
नितीन हे वेंगुर्लेकर हे पहिला गेलेला काय काय गो
सगळी पेमेंटा दोन दिवसाची आली.
ती रवडे मग ही पोस्टाक जातली.
पोस्टात उद्या बंद असा ईदमुळे.
हम्म ती नको दे.
पॅक करून ठेवते कळतला ना. शिरा ए शिरो
शिरा चलिए
शिरो ए
चलिए.
हाय, इज्जत देणार नाही.
ग्रेव्ही तो कर.
बाबू, ए सोनू, ग्रेव्हीचा पॅकेट आण.
फक्त खाने को इज्जत देता है वो. ए
शिरो, या ये ये, चल ये, पटकन ये.
होय.
नाही तर
धर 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 धर, ये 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 ये, चल धर, ये ये, चल ये.
वर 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 पॅकेटात पॅकेटात.
एक नंबर तो चापतोय.
हे
बघता हो.
शिरो, हे बघ, हे बघ, धर. हे बघ शिरो.
आता बघा, आता बघा.
ए
नको अरे का आता भूक नाही हा.
अय घरे चलिए. ए ये धर, नको, धर.
होईल होईल होईल.
अरे अरे अरे,
ये ये ये.
नको आता अरे, पकडत नाही.
आता दे तू ये.
पाय पाटचे लागतात खय.